नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाराष्ट्र सरकारने नुकतीच सुरू केलेली महिलांसाठी व तसेच पुरुषांसाठी फ्रीमध्ये शिलाई मशीन वाटप या योजनेचे केवळ सात दिवस शिल्लक राहिलेले अर्जासाठी, तर कशा प्रकारे तुम्ही अर्ज करायचा आहे, कोणकोणते या योजनेसाठी पात्रता असणार आहेत आणि कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे याचा संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन योजनेचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तरच तुम्हाला या योजनेबद्दल संपूर्ण अर्ज प्रक्रिया ही समजेल. चला तर सुरू करूया व्हिडिओ. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने फ्री सिलाई मशीन योजना सुरू केली आहे. त्यानुसार आता राज्यातील सर्व पात्र महिलांना मोफत शिलाई मशीन दिली जाणार आहे. यात शंभर टक्के अनुदान आहे. यात तुम्हाला एक रुपयाही भरायचा नाही. शंभर टक्के अनुदान गव्हर्नमेंट तुम्हाला या योजनेमार्फत देणार आहे. फ्री सिलाई मशीनसाठी कोण पात्र असणार आहेत, तर या महाराष्ट्र राज्यात जे महिला आणि पुरुष जे रहिवासी असतील ते सर्व या योजनेसाठी पात्र आहेत. त्यामुळे ही महत्त्वाची योजना फायद्याचीही ठरत आहे, कारण राज्य सरकारने शिलाई मशीन वाटप योजना ही शंभर टक्के अनुदानावर सुरू केलेली आहे. यात तुम्हाला एक रुपयाची भरायचा नाही. तर या योजनेचं काय स्वरूप आहे स्वरूप आहे मित्रांनो, तर योजनेचं नाव आहे शिलाई मशीन योजना महाराष्ट्र राज्य. तर याच्यासाठी लाभ कोणा कोणाला घेता येईल, तर जेवढी पुरुष आणि महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असतील त्यांना हा लाभ घेता येईल. तर याची जी अर्ज प्रक्रिया ही ऑफलाईन पद्धतीने होणार आहे, कारण ही योजना जिल्हा परिषद समाज कल्याण विभागामार्फत राबवली जात आहे, म्हणून या योजनेची अर्ज प्रक्रिया ही ऑफलाईन पद्धतीने आहे. तर याच्यासाठी काय काय क्वालिफिकेशन लागणार, तर अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. योजनेचा लाभ महिलांना तसेच पुरुषांना देखील मिळणार आहे. अर्जदार हा मागासवर्गीय किंवा दिव्यांग असावा. अर्जदार व्यक्तीचे वय अठरा ते साठ वर्ष असावे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे एक लाखापेक्षा कमी असावे. एवढा हा क्रायटेरिया याच्यासाठी आहे. तर याच्यासाठी पुढील डॉक्युमेंट्स लागणार आहेत. त्यात अर्जदाराचा आधार कार्ड, पॅन कार्ड, जातीचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र, ग्रामसभेचा ठराव. कारण ही योजना ठराविक लोकांपर्यंत दिली जाणार आहे, म्हणून जे गावामध्ये गरजू व्यक्ती असतील त्यांना ग्रामसभेचा ठराव मार्फत त्यांची निवड केली जाईल आणि त्यांना या योजनेचा लाभ दिला जाईल. तसं तुम्ही सर्वजण अप्लाय करू शकतात अर्ज. त्यात तुम्हाला शाळा सोडल्याचा दाखला लागेल, बँक खाते पासबुक प्रत लागेल, मोबाईल नंबर आणि पासपोर्ट साईज फोटो एवढी डॉक्युमेंट्स तुम्हाला या योजनेसाठी लागतील. त्यानंतर ही अर्ज प्रक्रिया कशा पद्धतीने करायची, तर जवळील जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाला तुम्हाला भेट द्यायची. त्यात तुम्हाला या योजनेची चौकशी करायची. त्यात जे अधिका अधिकारी तुम्हाला फॉर्म देतील तो फॉर्म तुम्हाला व्यवस्थितरित्या भरायचा आहे. त्या फॉर्मला जेवढे आवश्यक कागदपत्रे असतील ते सर्व जोडायचे आहेत. त्यानंतर तो फॉर्म तुम्ही कार्यालयात जमा करायचा आहे. जर तुम्ही पात्र असाल तर तुमचा फॉर्म हा स्वीकारला जाईल आणि तुम्हाला शिलाई मशीनचं अनुदानमध्ये तुम्हाला ती स्कीमचा फायदा देण्यात येईल.
मित्रांनो, तुम्ही सर्वजण याच्यासाठी अप्लाय करू शकतात. नंतर मग ग्रामसभेचा ठरावावर तुम्हाला ठरवलं जाईल की कोण व्यक्ती गरजू आहे, त्यांना या योजनेचा लाभ दिला जाईल. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि गरजू व्यक्तींपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करून द्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.